ड्रग्जच्या गुन्ह्यात वयोमर्यादा आता सोळा ऐवजी चौदा वर्ष केली जाणार आहे. बघा असं का, कारण याबाबत लवकरच केंद्रासोबत चर्चा करणार हे देवेंद्र फडणवीस म्हणाले आणि त्यांनी हे विधान थेट विधानसभेमध्ये केलं असल्याचं पाहायला मिळत आहे. अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांना मकोका लावण्यात येणार असंही ते म्हणाले आहे. संभाजीनगरमधील अंमली पदार्थांची विक्री आणि सेवनाच्या संदर्भात विलास भुमरे यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती.
अनेक भागात ड्रग्ज विकले जाते. या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आहे, गृहराज्यमंत्री आहे, माझी विनंती आहे का छत्रपती संभाजीनगरमध्ये जे ड्रग्ज विकले जाते या लोकांवरती मकोकासारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आपण जे विक्रेते यांच्यावर कारवाई करणे आज गरजेचे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये या व्यसनामुळे अनेक खून त्या ठिकाणी झाले, याला जबाबदार कोण आहे आणि आपण याच्यावर काय कारवाई करणार, ही विनंती अध्यक्ष महोदय माझी या ठिकाणी.
मागच्याच आठवड्यात त्या कायद्यामध्ये आपण बदल केला. यापूर्वी आपल्याला एन डी पी एसमध्ये मकोका लावता येत नव्हता आणि म्हणून तीच ती मंडळी वारंवार सुटायची आणि पुन्हा धंदा करायची. तर आपल्या सभागृहाने त्याला मान्यता दिली आहे. वरच्या सभागृहात कदाचित एक दोन दिवसात तो मंजूर होईल आणि पुढच्या काळामध्ये वारंवार अशा प्रकारे हा धंदा करणाऱ्यांना मकोका त्या ठिकाणी आपण लावू. तर एन डी पी एसमधल्या गुन्ह्यांमध्ये देखील आता मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, कारण अतिशय कडक कारवाई त्या ठिकाणी करणं चाललेलं आहे. तथापि आपली भावना लक्षात घेऊन संभाजीनगरमध्ये याकडे अधिक लक्ष देण्यात येईल.